खरं तर शहर विकास आघाडी ही व्हावी, सगळ्या राजकीय पक्षातील नेते पक्षाचे झेंडे बाजूला सारून शहराचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे आणि आपली कणकवली ही भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली झाली पाहिजे, ही एका विचारानं या ठिकाणी एकत्र आली. आणि जो कणकवलीचा जो लौकिक आहे, कणकवलीचा जो आपलेपणा आहे, जे स्नेहभावाचं जे एक वातावरण आहे, ते पुन्हा एकदा आपल्याला या शहरामध्ये निर्माण करायचं. मी सातत्याने सांगतो की कणकवली शहर हे अनेक कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाच्या कर्तृत्वामुळे या शहराची जडणघडण झालेली आहे. अनेक लोकांनी योगदान दिलेलं आहे आणि म्हणून कुठेतरी आज कणकवली शहर हे नुसतं जिल्ह्यापुरतं नाही, कुठेतरी महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झालं. आज सगळेच पक्ष म्हणजे निलेशजी राणेंच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, एक वेगळा कणकवली पॅटर्न हा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला. याचं कारण असं आहे, जी भ्रष्ट टोळी या सत्तेमध्ये आहे, जो कारभार यांचा जो जनतेला जो अन्याय करणारा, या कारभाराच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी जनता, आणि म्हणून लोकांना परिवर्तन हवं, लोकांनी परिवर्तनाला त्या ठिकाणी साथ घातलेली आहे. आणि म्हणून ज्यावेळी मी या सगळ्या मतदारांच्या घराघरामध्ये ज्यावेळी मी पोचतो त्यावेळी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे. लोक त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याच्या करता आमच्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागे विश्वास देत आहेत, प्रेम देत आहेत, आशीर्वाद देत आहेत की नक्की आपण सगळे 17च्या 17 नगरसेवक निवडून येणार आहात आणि कणकवलीच्या नगराध्यक्षपदी आम्ही संदेश पारकर यांना निवडून देणार.
सन्माननीय संदेशजी पारकर हे शहर विकास आघाडी यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्यांच्या मनोगतामध्ये आपल्याला पोटतिडकी दिसली असेल, कणकवलीसाठी एक विजन दिसलं असेल आणि कणकवली हे का शहर विकास आघाडीच्या हातात नगराध्यक्ष पद सहित सगळे नगरसेवक निवडून आले पाहिजे, यासाठी जे काही मनोगत सन्माननीय संदेशजी पारकर यांनी आपल्या समोर इथे ठेवलेलं आहे, आपण सगळे त्यावरती विचार कराल यासाठी विनंती करण्यासाठी आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. कणकवली मी लहानपणापासून बघतोय, ही आघाडी तयार होण्यासाठी पण अनेक अडचणी आल्या आणि आज हे चित्र जे आपल्या समोर दिसतंय ते कुठला हेतू या शहर विकास आघाडीचा असं नाही. तेली साहेब असतील, सावंत साहेब असतील, मोर्ये असतील, संजयजी आंग्रे असतील, स्वतः संदेशजी पारकर असतील आणि आमचं हे पूर्ण व्यासपीठ हे फक्त कणकवलीची सेवा करण्यासाठी एकत्र आलेलं आहे, बाकी इतर कुठल्याही विषयासाठी. कारण का पैसा आम्हाला विकत घेऊ शकत नाही, कुठली लोक आम्हाला घाबरू शकत नाही, पण कणकवली आणि कणकवलीचा कारभार हा पारदर्शक राहिला पाहिजे, तो लोकांच्या हिताचा राहिला पाहिजे. कोणालाही त्या नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या बिल्डिंगमध्ये जाताना घाबरून वरती जाता कामा नये, तो भयमुक्त वरती गेला पाहिजे. आणि वरती गेल्यानंतर कॅबिनमध्ये घुसताना आपल्या खिशात किती आणले हे त्यांनी मोजता कामा नये. अशी नगरपालिका आपल्याला तिकडे उभी करायची आहे, अशी नगरपालिका उभी करायची आहे. दाखले कोणाला हवे असतील, दुरुस्ती कोणाला करायची असेल, कोणाला नवीन बांधकामासाठी परवानगी हवी असेल तर मी मालवणमध्ये माझ्या सगळ्या नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना शपथ घ्यायला लावली, जर कोण आमचा नगरसेवक नगराध्यक्ष जर तुम्हाला परवानगी देत नसेल, काहीतरी मागत असेल तर जागेवरती व्हिडिओ तयार करायला आम्हाला मला पाठवा. एका एका दिवसामध्ये संदेशजी लक्षात ठेवा, एका एका दिवसामध्ये एका तासाच्या आत ते सगळे दाखले, ते सगळे परवानगी ही मिळाली पाहिजे आणि कोणाच्याही खिशाला हात लागता कामा नये. अशी नगरपालिकेचा कारभार, असा नगरपालिकेचा कारभार आपल्याला उभा करायचा. पैशाच्या जोरावर नाही, आपुलकीच्या जोरावर. अहो ते मंदिर आहे, नगरपंचायत असू दे, कुठली नगरपालिका असेल, ते मंदिर आहे, तिथे पवित्रच कामं झालं पाहिजे. कुठलाही अपवित्र काम किंवा अपवित्र लोक त्याच्यामध्ये जाता कामा नये, तिथे घुसता कामा नये. आता ही जबाबदारी अर्धी कणकवलीकरांवर आहे, अर्धी कणकवलीकरांवर आहे. आम्ही येणार इकडे, संदेशजी पारकर यांच्या मागे उभा राहणार आणि असा तसा नाही, एकदा निलेश राणे ठरवून उभा राहणार, तो समोर कोणी आला तरी चालेल, मी मागे पुढे बघत नसतो, अजिबात बघत नसतो. आता पण टर्न मारताना बाजूला कार्यालयामध्ये सगळे अक्षय मारके बैलासारखे बघत होते, अरे कोणाला धमकी देताय? निलेश राणेला. ही नाटकं जोपर्यंत चालत होती तोपर्यंत चालत होती, जोपर्यंत चालत होती तोपर्यंत चालत होती. आता त्यांच्याबरोबर निलेश राणे लक्षात ठेवा, सगळ्या उमेदवारांबरोबर निलेश राणे. तुम्हाला हेच करायचं होतं म्हणून तुम्हाला नगरपालिका हवी आहे का? म्हणून तुम्हाला नगरपालिका हवी आहे. धमकीच्या वातावरणामध्ये नगरपालिकेचा कारभार कधी होत नसतो. कोणाला तरी दाबायचा प्रयत्न करायचा, कोणाला तरी कुठेतरी अडकवायचा प्रयत्न करायचा, असा नगरपालिकेचा कारभार नसतो. अहो अधिकारी तिथे फक्त नामधारी आहेत, काय अधिकारी आहे? विचारा जरा अधिकाऱ्यांना, तुमच्याकडे अधिकार काय? तुम्ही अधिकारी आहात.
काही अधिकार नाही. प्रत्येक गोष्टीसाठी आपण जर पैसे मोजणार असू, कसली नगरपालिका? अहो, आपण मंदिर म्हणतो, लोकांचं ते मंत्रालय आहे, तिथे कामं झाली पाहिजे, लोक तिकडे सहज गेली पाहिजे की चला आज माझं तिथे बघून येतो कुठपर्यंत आलंय. हे काय खरं नाही, हे काय बरोबर नाही. आणि ती बदलायची वेळ आता कणकवलीकरांवर आली आहे. एक संधी आम्हाला द्या, मी तुम्हाला सांगतो, फक्त एकच संधी तुमच्याकडे मागतोय. जर कारभार नाही करू शकलो तर परत कधी तोंड दाखवणार नाही.
पण आज कदाचित प्रचाराच्या निमित्तानं इथे येत असताना अनेक प्रश्न उद्या निर्माण होतील की उदय सामंतचा कणकवलीशी संबंध काय. पण निलेशजी, अभिमानानं सांगतो, मी ज्यावेळी जिल्ह्याचा पालकमंत्री झालो ते पहिलं काम या कणकवलीमध्ये केलं ते म्हणजे भालचंद्र मठाला सुशोभीकरणाला 70 लाख रुपये दिले. श्रीधर नाईक उद्यानाला पैसे दिले. क्रिकेटचं ग्राउंड मुलांना पाहिजे होतं, अजून झालं नाही, पण आता ते ग्राउंड करण्याची जबाबदारी माझी आणि निलेश राणेंची आहे. त्याची चिंता अजिबात तुम्हाला करण्याची आवश्यकता नाही. खरं तर मी कोणावरही टीका टिप्पणी करायला इथं आलो नाही. आम्हाला देखील सगळ्यांना युती करूनच निवडणुकीला सामोरं जायचं होतं. संदेश पारकरनी पदाचा राजीनामा दिलाय ना, खरं आहे ना? सतीश सावंत साक्षीदार आहे, आता मला आणि निलेशजींना अडचणीत आला. संदेश पारकरनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. आपल्या आघाडीमध्ये सगळ्या पक्षाचे लोक आहेत आणि कणकवलीकरांनी निर्णय घेतला आहे की आज आपल्याला परिवर्तनाची नांदी करायची आहे. मी येतानाचं एक साधं उदाहरण सांगतो. शहरामध्ये आपण एंट्री केल्यानंतर नगरपालिकेचा कारभार कसा आहे त्याचं मूर्तिमंत उदाहरण मी आपल्याला सांगतो. एक लाइटिंगमध्ये बोर्ड केलेला आहे, कण पुढे काय नाही, बघितलंय का? आपल्यातलं पले आहे हा कुठेतरी निघून गेला. स्वागतातला स्वा पण नाही आहे, गत फक्त राहिलेली आहे. त्याच्यामुळे यांनी नगरपालिकेनं कणकवलीची गत काय करून ठेवली लक्षात घ्या. आपल्याला कणकवलीला विकास द्यायचा आहे आणि कणकवलीची विकास कामं आपल्याला करायची आहे. कारण कणकवली हा परिसर जो आहे तो माननीय राणे साहेबांचा परिसर आहे आणि राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे युतीमध्ये काम करत असताना सतीश सावंत आपल्याला देखील माहिती असलं पाहिजे की शेवटपर्यंत आम्ही युती व्हावी त्यासाठी प्रयत्न करत होतो. राणे साहेबांचं 100% ऐकलं पाहिजे हे आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांचे देखील आदेश होते, परंतु नियतीच्या मनामध्ये युती होणं न होणं हे कदाचित नव्हतं. त्याच्यामुळं आज शहर विकास आघाडीला तुम्हाला सगळ्यांना सामोरं जावं लागतं.
पण विकास आपण करणं गरजेचं आहे, विकासाला न्याय देणं गरजेचं आहे. आणि विकासाला न्याय देत असताना मी आवर्जून या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उल्लेख करेन की देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे नगर विकास खाता आहे ते कणकवलीला एकही रुपया कमी पडू देणार नाहीत, हे आश्वासन राज्याचा मंत्री म्हणून मी आपल्याला देतो. कारण शेवटी आपल्याला विकासाचा गाडा पुढे नेत असताना कणकवलीकरांना काय अपेक्षित आहे हे आपल्याला करायचं आहे. मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी एक निर्णय घेतला. ते मुख्यमंत्री होते आणि राज्याचे परिवहन मंत्री होते आणि माझ्या विभागाकडनं 600 कोटी रुपये मी परिवहन विभागाला दिले. ते परिवहन विभागाला दिले म्हणूनच कणकवलीचं ST stand concrete होऊ शकलं. कणकवलीच्या ST स्टँडला संपूर्ण कॉन्क्रीटीकरण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्याच्यामुळे ज्यावेळी त्या सगळ्या विकासाच्या सुविधा आपल्याला मिळतील, विकासाच्या सुविधा निर्माण करायच्या असतील, तरी महाराष्ट्र शासनातले आम्ही सगळे कणकवलीकरांच्या सोबत आहे, हाच विश्वास द्यायला या बैठकीच्या निमित्तानं, या मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी मी उपस्थित आहे. कणकवलीमध्ये संदेश पारकर पूर्वी एक महोत्सव घ्यायचे, त्या सेलिब्रिटीजना बघायला देखील अशीच गर्दी असायची, पण आज निलेशजी तुम्हाला बघायला ही गर्दी आहे, त्याच्यामुळे विजय आपला निश्चित आहे. मी निलेशजींबद्दल देखील अगदी प्रामुख्याने सांगतो आणि मनापासून सांगतो, मालवणला देखील होतो. आज या सिंधुदुर्गाचा विकास झाला पाहिजे, सिंधुदुर्गाला विकासासाठी पैसे मिळाले पाहिजेत, मग MIDCतून मिळाले पाहिजेत, सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मिळाले पाहिजेत, जलसंपदा विभागाकडून मिळाले पाहिजेत. हे जर राणे साहेबांनंतर कोण प्रयत्न करत असतील तर ते निलेश राणे करतायत, हे देखील आपल्या सगळ्या सिंधुदुर्गवासियांना कळलं पाहिजे. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या निवडणुका लढतोय. आज दीपकभाई केसरकरांच्या इथे देखील मी प्रचाराला जाऊन आलो आणि मी अभिमानाने सांगतो, निलेश राणेंनी घेतलेला पुढाकार, निलेश राणेंच्या नेतृत्वाखाली लढत असलेल्या चारीच्या चारी नगरपालिकेमध्ये आम्ही शिवसेना म्हणून धनुष्यबाणाचे नगराध्यक्ष करतोय हे निश्चित झालंय. आणि इथं देखील निलेश राणेंच्याच मनातला नगराध्यक्ष करण्याचं कणकवलीवासियांनी निश्चित केलेलं आहे. त्याच्यामुळे कणकवलीवासियांची एक जबाबदारी आहे, आपल्याला विकासाला मतदान करायचं आहे आणि विकास कामं करत असताना ती भविष्यामध्ये पारदर्शक झाली पाहिजे, यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. की ज्यांनी स्वागताचा बोर्ड लावला आहे तो देखील ज्यांना ठीक ठेवता येत नाही अशा लोकांना तुम्ही भविष्यामध्ये निवडून देणार आहात का, हा प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारला पाहिजे आणि विकासाला मतदान केलं पाहिजे.